रड ना बाबू.
टाटा टाटा टाटा. पप्पा कुठे?
<laughs>
चल. लवकर यायचं हा, मोठं मोठं होऊन यायचं.
हो हो, येतो, तुझ्यासोबत येतो.
Bye bye.
चल चल बाबू.
मम्माकडे जा.
चल.
जा.
चल, झोपायचं ना तुला?
बाबू.
चल बाबू, चल.
Bye.
Bye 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 bye, happy journey.
Bye.
हे बघ, हे बघ. पाणी. मम्मा कुठे? मम्मा, मम्मा कुठे? मम्मा नाव नाव केली मी. नाही बापरे. आतू कुठे गेली? आतू, गुड्डी, गुड्डी कुठे? गुड्डी कुठे? गुड्डी कुठे? कुठे कुठे गेली? हा, गेली, गेली तिच्या घरी. हो, तुला टाकून गेली इकडे एकट्याला. हा, तू पण जाणार होता ना? हम्म?
गुड्डी बाबू नाव नाव करून आला आता. Get ready with Rida. ये बा टुकुटुक. कुठे गेला बाबू? लपला कुठे? हा, उठला तर काय दाखवतो मामाला?
फ्रेश फ्रेश एअर,
रत्नागिरी काय घेता बाबू?
फ्रेश एअर घेतो.
बापरे, आत्तू गेली आणि मामा आले. हसतोय बाबू. हा, अरे बापरे, रत्नागिरी दाखवतो का मामाला?
नर्सरी बघतो आम्ही इथून.
हॅलो करून दे कॅमेरा बाबडू.
काय रे, काय दिसतं तुला?
ते ते ते
करू मला शांत बसतो.
<laughs> आज के हमारे किचन शेफ है राहुल खरडे, इंजीनियर राहुल खरडे. खिचडी विथ कढी, खानदेशी जेवण, अस्सल खानदेशी जेवण जेवणारे आम्ही. सोमवार स्पेशल. आल्या आल्या किचनमध्ये ड्युटी त्यांनी जॉईन केलेली आहे <laughs> because ये इनकी हॉबी है. <laughs> त्याच्यावर ठेव, तो फास्टवाला आहे, ये स्लो मोशन आहे. खिडकी लावून देऊ, खूप जोराची हवा येते आमच्या इथे.
मसाला याच्यात आहे का?
कोणता?
हे बघा,
हां, कांदा लसूण मसाला.
आणि साधा मसाला नाही.
बाल तार होहरू रांधे तार करता.
एवढी एवढी घेऊन आले.
<laughs>
1 लिटर कोण?
कढी बनवणार असं ना?
नाही नाही, मग एवढं थोडी लागतं का?
बाकीचं बारीक मीठ टाकून काहीतरी.
पिऊन घ्यायचं, मीठ टाकून का साखर.
हा ठीक आहे, दुसरं पण थोडी दिसत होती फ्रीज.
दादा बोलताय तुझ्या हातचं जेवण खाऊन खाऊन जावाई कंटाळले असतील,
मग कंटाळलो म्हणजे.
मग म्हणून जाऊ द्या ना मला गावाला.
अरे प्लॅटफॉर्म तिकीट काढलं होतं मी रात्री गुड्डीला जाताना. मागच्या वेळी 250 रुपये फाईन लावले ते दिनेश दादा. मग गोष्टी बंद असतात आणि रविवारी सगळं बंद असतं.
हा.
रविवारी ऑफिशियल सुट्टी, सोमवारी लोड शेडिंगमुळे दुकानवाल्यांना सुट्टी.
म्हणजे
ग्लासमध्ये पाणी.
दूर से रखना.
सर्व्हिसिंग ते चक्कीवाले पण बंद असतात.
पॅक करा, बसा.
तर मला तिच्या मोठं झोपला गाडीचा.
शोरूमवाला.
ते पण खराब झालंय, ते पण खराब झालंय.
शेंगदाणा भी बुरशी लाग रही है.
तू काय करत जा माहितीये का? ऊन पडलं ना तर अलटून पलटून ना 2-3 दिवसात डाळ हे उन्हामध्ये टाकत जा.
अरे, ऊनच नाही राहत 2 महिन्यापासून.
नाही, आता नाही, हिवाळा नंतर.
हा, नंतर ना. नंतर मग काय प्रॉब्लेम नसतो, फक्त आता ह्या पावसाळा या वर्षी जास्त झालंय पण.
पाऊस.
तिला
दुपारी मेस, संध्याकाळी स्विगी.
यावेळेस येणारे पाहुणे खूप आराम देत आहे ना आपल्याला. <laughs> तुम बैठो, हम खाना बनाते हैं.
म्हणजेच मस्त ते खायला.
पिझ्झा.
सूप. ते सुहाना याच्यात बनवतात ना खिचडी, ती मस्त येते.
सुहाना मसाला.
ग्रेव्ही मसाला. ॲसिडिटी.
तुरीची डाळ.
काली बी दाव ने पानी वाली बनावणे ती ना अपना माने पाणी वाली खाणे उत्तर नुसती खोली डाळ बनावे ने मग ॲसिडिटी.
वाव. शिका, संघटित व्हा आणि खात राहा.
मी पुलाव बनवला होता तर राबडी बनवून गेली होती. पीस पण सापडत नव्हते पुलावमध्ये.
होतं की एखादं.
तसं चम्मचने.
ते पण मामा गाडी घेऊन चालला तुझी. चला चला चला, चल. यो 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 यो. नानी तेरी मोरनी को मोर ले गई, बाकी जो बचे थे काले चोर ले गए.
ओ, नानी मला गाणं आवडतं तुला? नानी. बाबू, आतू कुठे गेली? आतू, आतू कुठे कुठे गेली? आतू कुठे गेली? हा, आतू कुठे गेली? आतू कुठे? हा, ए, ए, माझी आतू कुठे गेली? माझी आतू कुठे गेली? माझी आतू गेली गावाला.
1, 2, 3. थांब ना, थांब ना, थांब ना. उपर पावतरा. हा, ये ये, गोला मारायचं का? थांब थांब थांब.
थांब. आणि हेच नाही हा, त्याला धीर नाही. मार.
1, 2, 3, 1, 2, 3. अरे, चुकून गेला ना रे. 1, 2, 3, 1, 2. मारला बघ परत. अरे लागलं.
हे बंदर, हे बंदरिया.
मजा आली, मजा आली बाबू.
चलो बघा.
हा, हळूहळू, तोंडात नको टाकू रे.
चलो.
वाट बघतोय तो, वाट बघतोय तू.
हा, ठेव पाय.
मम्मी असती ना आता, चालायला लागला असता हा पोरगा.
नसेल.
हा, मम्मीचं कसं प्रॉपर लक्ष होतं ना सगळ्या गोष्टीकडं.
बस, बसतच नाही, नुसतं घाबरतो.
अरे बापरे, चला या मम्माकडे या. जा, मावशीला घ्यायला जा. Good evening. आता आमचे दादा बनवते चहा, cut to cut measurement. My God, इनसे सीखना पड़ेगा मुझे अब. या तुम्ही पण आमच्याकडे चहा प्यायला.
का बरं?
नको लाजू. चहा पण ह्याच्याच हाताचा प्यायचा आहे मला.
ये. गुळाचा चहा.
थोडा थोडा फुकत फुकत.
हां, म्हणून लास्टला टाकायचं का?
लास्टला टाकायचं. पूर्ण उकडून घ्यायचं, स्लो फ्लेम करायची, वाफ काढायची आणि मग टाकून हलवत फुकत फुकत विरघळू द्यायचं आणि मग लगेच हे करून घ्यायचं.
काय झालं तर तू? बेकार चाललाय ना.
केलं केलं का?
मटर फ्रोझनच चांगले लागते आणले.
हम्म.
असेच का 200 रुपये किलो. चालू होती असं आहे का? मटरच जास्त घेत नसतो.
हो.
पालक आणायचा होता, पालक पनीर बनवलं.
पनीर राहू दे. काल पनीर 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 खाऊन.